नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भूमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस पिकाचे फरदड नियोजन कशा प्रकारे करायचे जेणेकरून आपल्याला कापूस पिकामध्ये एकरी सहा ते सात क्विंटलपर्यंत उत्पादन निघले पाहिजे याच विषयी थोडक्यात माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्याकडे बरेच शेतकरी बांधव कापूस पिकाची फरदड म्हणजे कसं की कापूस पिकाच्या दोन ते तीन वेचण्या झाल्यानंतर कापूस पिकाला एखादं पाणी द्यायचं व त्याला एखादं युरियाची बॅग खत टाकायचं व अशा प्रकारे आपण कापूस पिकाची फरदड घेत असतो. अशा प्रकारे कापूस पिकाची फरदड घेतल्यास आपल्या कापूस पिकाच्या शेंड्याला फक्त दहा ते पंधरा बोंड लागतात व अशा प्रकारे आपण कापूस पिकाची फरदड घेतो. त्यात आपण फवारणीचं व्यवस्थापन योग्य प्रकारे जर नाही <clears throat> बऱ्यापैकी कापूस पिकाचे बोंड हे किडकी होतात व आपल्याला कापूस पिकाच्या फरदडीचं पाहिजे तसे अपेक्षित उत्पादन मिळत नाही. तर शेत शेतकरी बांधवांनो, आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या कापूस पिकाची फरदड कशा प्रकारे घ्यायची जेणेकरून आपल्याला कपाशी पिकामध्ये एकरी सहा ते सात क्विंटलपर्यंत उत्पादन निघले पाहिजे याविषयी थोडक्यात माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करायचं आहे जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शेतकरी बांधवांनो, आपल्याला कापूस पिकाची फरदड घेताना चार ते पाच गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. यामध्ये शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधव कापूस पिकाला दोन ते तीन पाणी देऊ शकतात अशा शेतकरी बांधवांनीच कापूस पिकाची फरदड घ्यायची आहे. नंबर दोनचा मुद्दा, ज्या शेतकरी बांधवाच्या शेतामध्ये सध्या जास्त प्रमाणात बोंडअळीचा अटॅक दिसून येत आहे अशा शेतकरी बांधवांनी कापूस पिकाची फरदड घ्या आता घ्यायला नाही पाहिजे. कारण का आपण जर अशा अवस्थेत कापूस पिकाची फरदड घेतली तर कालांतराने येणाऱ्या फरदडीच्या कापसावर आपल्याला जास्त प्रमाणात बोंडअळी येऊ शकते व आपल्याला अपेक्षित तेवढे उत्पादन होऊ शकत नाही. तर त्यामुळे ज्या शेतकरी बांधवाच्या कापूस पिकामध्ये सध्या बोंडअळी जास्त आहे या शेतकरी बांधवांनी कापूस पिकामध्ये फरदड नाही घेतली तरी चालेल. आपल्याला चांगल्या प्रकारे फरदड घेण्यासाठी आता कापूसाच्या दोन ते तीन वेचण्या झाल्यानंतर आपल्याला कापूस पिकाला पाण्याचा ताण द्यायचा आहे. जवळपास दहा ते पंधरा दिवस आपल्याला पिकाला ताण द्यायचा आहे. कापूस पिकाला ताण दिल्यामुळे काय होईल, जे कपाशी पिकाचे कपाशी पिकाचे जे जुने पाने आहेत म्हणजे जे पिवळे पडलेले पानं आहेत किंवा जे लाल पडलेले पाने, अशा सर्व प्रकारचे पानं आपल्याला पानझड होऊ द्यायचे आहे. जेणेकरून जेव्हा आपण अशा प्रकारे पाण्याचा ताण देऊ त्यानंतर आपण जेव्हा पाणी देऊ तेव्हा झाडाला संपूर्ण ठिकाणी डिरा येतील, संपूर्ण ठिकाणी म्हणजे बुडापासून तर शेंड्यापर्यंत प्रत्येक फांदीला डिरा येतील व अशा वेळेस आपल्या उत्पन्न वाढवायचे चान्स जास्त असतात. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपण कापूस पिकाला पाण्याचा ताण दिल्यानंतर आपल्याला बैलाच्या साहाय्याने कापूस पिकामध्ये एक डवरपाळी किंवा वखरपाळी आपल्याला करून घ्यायची. वखरपाळी का करायची, कारण आपण कपाशी पिकात कपाशी पिकात फवारणीसाठी फिरत असतो किंवा आता कापूस वेचायसाठी आपण आपल्या कपाशी पिकामध्ये फिरत असतो किंवा ज्या शेतकरी बांधव जमिनी काळ्या स्वरूपाची असते, काळ्या स्वरूपाच्या जमिनीमध्ये पाणी जर कमी पडले तर जमीन कडक होत असते. अशा प्रकारे सध्या आपल्या कपाशीच्या खोडाजवळ ही जमीन कडक झालेली आहे. ती जमीन भुसभुशीत होण्यासाठी आपल्याला ही डवरपाळी द्यायची. ही डवरपाळी दिल्यामुळे आपल्या शेतात जर कपाशी पिकात थोडंफार गवत बी असेल, गवताचं सुद्धा देखील नियंत्रण होणार आहे. आपण जर अशा प्रकारे डवरपाळी दिले त्यानंतर आपल्याला कपाशी पिकाला चांगल्या प्रकारे खताचं व्यवस्थापन करायचं आहे. या खत व्यवस्थापन करताना आपल्याला जास्तीत जास्त नत्रयुक्त खत व स्फुरदयुक्त खताचा आपल्याला यामध्ये आपण डी ए पी या खताचा वापर करू शकता. डी ए पी या खताची आपल्याला एकरी एक ते दीड बॅग टाकायची व त्यासोबत आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश एकरी पंचवीस किलो टाकायचे आहे. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण वीस वीस झिरो तेरा यासारख्या खताचा वापर करू शकता. वीस वीस झिरो तेरा या खतासोबत सुद्धा आपल्याला पंचवीस किलो पोटॅशचा आपल्याला वापर करायचा आहे किंवा शेतकरी बांधवांनो आपण दहा सव्वीस सव्वीस, आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस यासारख्या खताचा देखील आपण वापर करू शकतो. या खतासोबत आपल्याला एकरी दहा ते पंधरा किलो युरियाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कपाशी पिकाला जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी व शेंडा वाढण्यासाठी आपल्याला मदत होईल. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्या कापूस पिकाची फरदड घेण्या अगोदर कपाशीला ताण द्यायचा आहे. ताण दिल्यानंतर एक चांगल्या प्रकारे वखरबाळी करून घ्यायची. वखरबाळी झाल्यानंतर चांगल्या प्रकारे खताचं व्यवस्थापन करायचं आहे. आणि या सर्व गोष्टी झाल्यानंतर शेतकरी बांधवांनो, जेव्हा आपण कप आपल्याला आपल्या कपाशी पिकाला चांगल्या प्रकारे पाणी द्यायचं आहे. कपाशी पिकाला पाणी दिल्यामुळे आपल्याला काय होणार आहे की सगळ्या कपाशी पिकाला बुडापासून तर शेंड्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी जिथे पानझड झालेली आहे तिथं नवीन डेरे येणार आहे. नवीन डेरे आले म्हणजे नवीन पाते लागणार. नवीन पाते लागले की आपलं पात्याचं रूपांतर फुलात होऊन जास्तीत जास्त उत्पादन होण्यासाठी मदत होणार आहे. <clears throat> यानंतर बरेच शेतकरी बांधव असे म्हणतात की कापूस पिकाला जास्ती पाणी दिलं तर कापूस पिकाचे बोंड किडकी होतात. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये गोष्ट लक्षात घ्या, आपण जर कापूस पिकाला पाणी दिलं तर कापूस पिकाला पाणी दिलं तर कापूस पीक हिरवे होणार आहे, कापूस पीक हे डिरी मारणार आहे. अशा वेळेस काय होतं, जे बोंड अळीचा पतंग आहे, जे बोंड अळीचा पतंग हा हिरव्या ठिकाणी आपली अंडी घालत असतो. मग बोंड अळीचा पतंग हा कपाशी पिकाच्या शेंड्यावर अंडी घालत असतो व त्या अंड्यातून अळी निघते व आपल्या बोंडात अळी जाते. मग आपण म्हणतो की बा कपाशी पिकात हे पाणी दिल्यामुळे बोंड किडकी होत. तर शेतकरी बांधव, कपाशी पिकात पाणी दिल्यामुळे बोंड किडकी होत नाही. तर जेव्हा आपण कपाशी पिकाची फरदड घेणार आहे तर आपल्याला कपाशी पिकाची फरदड घेत कपाशी पिकाची फरदड घेत असताना तुमच्या एक फवारणी होईल किंवा दोन फवारणी होईल किंवा तीन फवारणी होईल, प्रत्येक फवारणीमध्ये गॅस पॉयझन आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे, ज्यामध्ये आपण प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असले जसं की नागार्जुन कंपनीचे प्रोफिक्स सुपर या यासारख्या कीटकनाशकाचे आपण त्याच्या प्रत्येक फवारणीमध्ये आपल्याला वापर करायचा आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांनो, कापूस पिकाला अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला एक अमायनो बेस्ड टॉनिकचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण सिजेंटा कंपनीचे इसाबियनचा वापर करू शकता किंवा <clears throat> या व्यतिरिक्त सीवीड असलेले पी आय कंपनीचा बायोविटा या देखील टॉनिकचा वापर करू शकता. त्यासोबत आपल्याला एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा देखील या फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कपाशी पिकाला जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे शेंडा येईल व जास्तीत जास्त पात्याची संख्या लागेल. व शेतकरी बांधवांनो, या यासोबतच आपल्याला या फवारणीमध्ये एका प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असलेले जसे की ना नागार्जुन कंपनीचे प्रोफिक्स सुपर किंवा सिजेंटा कंपनीचे पॉलिट्रिन यासारख्या गॅस पॉयझनयुक्त कीटकनाशकाचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. व पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला असेटेमाप्राईड दहा ग्राम प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला जर कापूस पिकाची चांगल्या प्रकारे फरदड घ्यायची असेल तर अशा प्रकारे नियोजन करणे खूप गरजेचे आहे. नाही तर बाकीचे लोक करतात तसे आपण कापूस पिकाला एखादं पाणी द्यायचं व शेंड्याला चारदा मोडं लागेल आणि मग आपण उत्पादन काढतो, तशाने आपल्याला फरदडीचं उत्पादन चांगल्या प्रकारे होणार नाही. फरदडीचं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला अशा प्रकारे नियोजन करावं लागेल. कपाशी पिकाला एक दोन पाणी चांगले द्यावं लागेल. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्याला कपाशी पिकाला दोन ते तीन फवारण्या घ्यावं लागेल. अशा प्रकारे नियोजन केल्यास आपल्याला शंभर टक्के चांगल्या प्रकारे कापूस पिकाचं उत्पादन होणार आहे. बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला अशा फवारण्या घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे निय-, नियोजन केल्यास आपल्याला चांगल्या प्रकारे फरदडीचं निय-, उत्पादन होणार आहे. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.